नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Boisar तारापूरमध्ये केमिकल गोडाऊनला भीषण आग. बोईसर तारापूर औद्योगिक वसाहती अंतर्गत येणाऱ्या बोईसर सरावली ग्रामपंचायत हद्दीतील अमृत रेसिडेन्सीच्या बाजूला असलेल्या केमिकल गोडाऊनला रात्री मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याने येथील रहिवासी भयभीत होऊन त्यांना रात्र जागून काढावी लागली. घातक केमिकलची विल्हेवाट लावता न आल्याने केमिकल कंपनीत आग लागल्याची चर्चा रहिवाशांमध्ये होत होती. या आगीमुळे अमृत रेसिडेन्सीमधील रहिवासी कमालीचे त्रस्त झाले आहेत. सरावली ग्रामपंचायत हद्दीत साठवणूक केलेल्या केमिकल गोडाऊनला लागलेली आग अग्निशमन दलाच्या पाच बंबांना गाड्यांना पहाटे उशिरा आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील बरेच केमिकल माफिया या परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप स्थानिक रहिवासी यांनी केला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
काय नाही, आग म्हणजे ना एकदम आम्हाला डेंजरस आहे. एवढी डेंजरस आग होती ना की विचारायला नको. मग आम्ही सडनली लगेच आम्ही आम्हाला जसं लक्षात आलं तसं आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला.
हा नेमका नेमका आगीचा लागण्याचा प्रकार काय?
प्रकार म्हणजे हा केमिकलच आहे आणि त्यांनी दोन तीन दिवस त्यांचं काहीतरी हलवाहलवी चाललेली, ते स्लज सगळं सुकवायचं चाललेलं का काहीतरी चाललेलं आहे, त्याच्यामुळे वास पण आम्हाला भरपूर येत होता. आणि सडनली रात्री आम्ही जस्ट अकरा वाजता बाहेर फिरत होतो, तर तिकडे आग लागलेली होती.
या संदर्भात काही प्रदूषण नियंत्रण मंडळाला आपण तक्रारी केल्यात का?
हो, एम पी सी बीला पण ॲप्लिकेशन आहे, पोलीस स्टेशनला पण आहे आणि ग्रामपंचायतीला पण आहे.
फायर ब्रिगेडच्या गाड्या किती होत्या काल?
फायर ब्रिगेडची गाड्या दोन होत्या.
काय मागणी मागणी आहे आपली?
मागणी आम्ही बऱ्याच दिवसापासून करतो, इथं व्हायलाच नाही पाहिजे. एक तर डम्पिंग ग्राउंड व्हायला नाही पाहिजे. तुम्ही वेअर हाऊस वगैरे करा, पण असला कचरा वगैरे इकडे नको.